तर संध्याकाळचे वाजले होते 5:30-6 वाजले होते. आम्हाला खरं घरी जायचं होतं, पण जाता जाता मॉल लागला. मॉलच्या मागे इथे ना खूप गाड्या लागतात, खाण्याच्या गाड्या, म्हणजे चायनीज, भेलपुरी, शेवपुरी, भरपूर काही गाड्या असतात आणि छान पण असतं तिकडलं खायला. त्यामुळं आम्ही गेलो पाणीपुरी खायला. पाणीपुरी खायला गेलो तर भैयाकडे आधीच 2-3 कस्टमर होते, म्हणजे उभे राहिलेले पाणीपुरीसाठी. तर मग मी बोलले, बाबा त्या कस्टमरला दे आधी आणि मग मला दे. मग मी तिथे उभे राहून वाट बघत होते मला कधी देतो. मग त्यानंतर त्याने मला पाणीपुरी द्यायला सुरुवात केली. मी बघा कशी बकासूर सारखी खातीये. मग खाऊन वगैरे झालं तर मग दुसरी पाणीपुरी माझ्या नवऱ्याने कुठल्या जातीची आणली होती माहित नाही. मी म्हटलं तुम्हीच खा, खूप तिखट होती. मी बोलले तुम्हीच खा, मला नकोय ती पाणीपुरी. मग ते बघा कसे माकडासारखे खाताय, गुबू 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 गुबू. मग त्यांचं चालू होतं पाणीपुरी खायचं काम चालू. मी म्हटलं बाबा मला नको, खूप तिखट पण लागत होती, मला आवडली पण नाही. मग त्यानंतर निघालो आम्ही घराकडे जायला. घराकडे जायला लागलो तर पाऊस आलेला मधूनच, थोडा वेळ थांबलो, परत निघालो, कारण की पाऊस खूप चालू होता. मग थोडा थांबला पाऊस, मग आम्ही परत निघालो. परत निघालो तर मग जाता जाता तुम्हाला आहे ना आता स्वामी समर्थांचा मठ दाखवल. हा स्वामी समर्थांचा मठ आहे, याच्या पुढे हे मंदिर आहे. मस्त आतमध्ये तर खूप छान आहे, पण गेलो नाही आम्ही, गुरुवारी जाऊ. तर मग आम्हाला लागलं घरी जाता जाता मार्केट मार्केट लागलं तर चला म्हटलं काहीतरी घेऊ, पण एवढं पाणी आणि ओलं किचकिच होते, त्यामुळे मला काही इच्छा झालीच नाही. फक्त आम्ही मार्केट फिरलो आणि मग परत घरी जायला निघालो. म्हटलं बाबा नको, मला काय नाही घ्यायचं. परत आम्ही रिटर्न. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. Tata, bye bye.